आज अंबाजोगाई येथे उपजिल्हाधिकारी कार्यालयासमोर सर्व आंबेडकरी अनुयायांनी मनुस्मृती दहनाचा कार्यक्रम आयोजित केला होता. मनुस्मृती दहन केल्यानंतर सर्वांच्या वतीने शासनाला निवेदन देऊन आपला निषेध नोंदवला. यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते.
दहन जे झालेलं आहे त्याचं कारण बाबासाहेबांनी जे सांगितलं होतं ते कारण आजही शिल्लक आहे की या देशातला श्रमिक माणूस, श्रमाचं विभाजन आणि हे जातीमध्ये विभाजित करण्यात आलं आणि जे गुलामीची कामं होती ती गुलामीची कामं विशिष्ट बहुजन समाजातील गोरगरिबांना ती देण्यात आली आणि ते करीत असताना हा समाज कायमचा काबूत आणि ताब्यात राहण्यासाठी स्त्रीला हे पहिल्यांदा गुलाम करण्यात आलं आणि त्याच्यावर तिला एक वस्तू असं संबोधून ती एक माणूस नाही, ती जरी जन्मजाती असली तरी ती माणूस नाही, परंतु तिच्यावरती अशा अशा प्रकारचे जे काही बंधनं घालायचे आहेत ते बंधनं घालून तिला कायमचं गुलाम करण्यासाठी जे म्हणून षडयंत्र रचलं, श्रमिकांना कायम गुलाम करण्यासाठी जे म्हणून षडयंत्र रचलं त्याला उद्ध्वस्त करण्याचं काम बाबासाहेबांनी केलं आणि आजसुद्धा या देशामध्ये त्याच विचाराचं सरकार आलं आहे, त्याला उद्ध्वस्त करणं हे सगळ्या गुलामीचे काम करणाऱ्या गोरगरिबापासून ते शेतीत राबणाऱ्या माणसापर्यंत, शेतापासून ते त्या जंगलात राहणाऱ्या आदिवासीपर्यंत आम्हा सर्वांच्या एकजुटीतून ते काम आम्ही जरूर करू. मनुस्मृती चालविणाऱ्या शासनाचा निपात करण्याचं आज आम्ही प्रण करतोय, आज आमची प्रतिज्ञा करतोय.
बाबासाहेब आंबेडकरांचा जय असो, महात्मा ज्योतिबा फुल्यांचा जय असो, छत्रपती शिवाजी महाराजांचा जय असो, छत्रपती शाहू महाराजांचा जय असो.
विषमतावादी मनुस्मृतीचा, विषमतावादी मनुस्मृतीचा
धिक्कार असो, धिक्कार असो,
मनुस्मृतीचा धिक्कार असो,
धिक्कार असो, धिक्कार असो,
मनुस्मृतीचा धिक्कार असो.
जाळा, जाळा, अरे जाळा, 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 अरे जाळा, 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 अबो, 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 जाळा, जाळा.
बघा, आपण जातीच्या आधारावरती जे काही कायदे होते जातीच्या आधारावरती.
सर्वांच्या वतीनं, सर्व संघटना, बहुजन विचाराच्या संघटना आणि पक्ष यांच्या वतीनं मनुस्मृती दहन हा प्रोग्राम या ठिकाणी केलेला आहे. तर विषमतेने बरबटलेली ही मनुस्मृती, मानव माणसाला माणसाचा अधिकार न देणारी, माणसाला बत्तरपणाची वागणूक देणारी अशी मनुस्मृती जी आहे, ही मनुस्मृती संत आपलं तथागत गौतम बुद्ध, तसे संत कबीर आणि संतांचे विचार, संत नामदेव महाराजापासून संत तुकाराम महाराजापर्यंत, संत भगवान बाबा, संत सेवालाल आणि संत गाडगे महाराजापर्यंत जे आहे, हे सर्व विचार जे आहे, विचाराला जे आहे फाटा देणारी मनुस्मृती, विषमता पेरणारी मनुस्मृती आणि समता हे जे आहे हे गाडणारी मनुस्मृती जी आहे, ही मनुस्मृती शिवशाहू फुले आंबेडकर, जिजाऊ सावित्री अहिल्याबाई होळकर यांनी जे आहे धिक्कारलेली आहे. आणि ही मनुस्मृती शिवशाहू फुले आंबेडकर, विशेषतः छत्रपती शिवाजी महाराजांनी, जिजाऊंनी ही मनुस्मृती झुगारली आणि ते विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जाळली. याचा आम्ही सर्व संभाजी ब्रिगेड, मराठा सेवा संघ, सर्व संघटने, बहुजन विचाराच्या संघटनेच्या वतीने धिक्कार करतो आणि मनुस्मृती धिक्कार करून माझे दोन शब्द संपवतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय ज्योती, जय भीमराय. धन्यवाद.
या ठिकाणी मनुस्मृती दहन केलं होतं, त्याच दिनाचं औचित्य म्हणून आज आपण या ठिकाणी वेगवेगळ्या संघटना, पक्ष पुरोगामी जे आहेत त्यांच्या वतीनं आज आपण या ठिकाणी मनुस्मृतीचा धिक्कार करण्यासाठी एकत्र आलेलो आहे. ज्या मनुचे विचार या ठिकाणचे विषमता पेरणारे विचार आहेत, त्या विषमतावादी विचाराला मुठमाती देण्यासाठी ते विचार देश स्वतंत्र होऊन या ठिकाणी भारतीय संविधानाचा लागून या ठिकाणी आज आपल्याकडं 75 वर्ष होऊन गेले, तरी पण या ठिकाणी सत्तेवर बसणारी जी माणसं आहेत त्या संविधानाच्या अधिकाराचा वापर करून संविधानानं दिलेल्या अधिकारानं सत्तेवर बसतात, परंतु त्या सत्तेवर बसल्यानंतर राजरोसपणे या ठिकाणी मनुच्या विचाराचा प्रसार आणि प्रचार करताना ते आपल्याला दिसतात. आणि त्या व्यवस्थेचा, त्या दमनशाहीचा धिक्कार म्हणून आज या ठिकाणी आम्ही आज दहन करतोय. या ठिकाणी आज ही आमच्यातली स्त्री, या ठिकाणी ज्या स्त्रीवर बंधनं लादली होती, जी स्त्री मुक्त नव्हती, त्या स्त्रीला मुक्त करण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून केलं. परंतु त्या स्त्रीला आजही डावललं जातंय. तिला आजही या ठिकाणी ही मनुचा विचार म्हणायचा, स्त्री ही भोगाची वस्तू आहे, ती काम करण्याची वस्तू आहे, म्हणजेच त्या स्त्रीला कुठलाच अधिकार नाही. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्या स्त्रीला आत्मसन्मानानं जगण्यासाठी संविधानातून अधिकार दिले आणि स्त्री आज स्त्री आणि पुरुष एक समान आहेत हा संविधानानं या ठिकाणी मेसेज दिला. परंतु जाणून बुजून या ठिकाणी स्त्रीला दाबलं जात आहे. या ठिकाणी जी जातीची उतरण आहे त्या जातीच्या उतरणीप्रमाणे स्त्रियांची ठरले दर्जा ठरलेला आहे. ती उतरण आजही शाबूत आहे. आजही आज आमच्या आदिवासी महिलेला मणिपूरमध्ये लग्न करून धिंड करून या ठिकाणी तिच्यावर व्यभिचार होतोय, तरी पण या भारतातला मोदी पंतप्रधान त्या मणिपूरबद्दल सभागृहामध्ये बोलत नाही. म्हणजे त्यांना मनूचे विचार त्यांच्या हृदयामध्ये आहेत, म्हणून त्या मनूचा संस्कृती जपण्याचं काम या RSSचे पिलावळ करतात. त्यांचा या ठिकाणी मी या ठिकाणी युवा आंदोलनाच्या वतीने निषेध करतो. या ठिकाणी आजही आमचा दलित बांधव, या आमच्यातली दलित महिला जर रोजगारासाठी जर कुणाच्या शेतामध्ये गेली, ती आमच्याकडे घरी येईल, वापस सुरक्षित येईल का नाही याची भ्रांत नाही. म्हणजे या ठिकाणी कायद्याचं राज्य आहे, परंतु कायद्याचं राज्य असताना सध्या या ठिकाणी मनूचा विचार जगला जातोय, जपला जातोय. त्या व्यवस्थेचा, त्या विचाराचा आम्ही धिक्कार करण्यासाठी आणि या मनूच्या स्मृतीत बाबासाहेबांनी 1927 मध्ये डिसेंबरमध्ये केली जी जाळली होती तीच परत मनूजी मनूवर वरी मुंडकं काढण्याचा प्रयत्न करताय. कारण या ठिकाणी ज्या दिवशी फडणवीस साहेबांनी शपथ घेतली, फडणवीस साहेबांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर या ठिकाणी परभणीमध्ये कारण भारतीय संविधान शिल्पाची विटंबना झाली म्हणून आंबेडकरी समुदाय रस्त्यावर आला. त्याच समुदायाच्या महिला पुरुष यांना या मनुवादी सरकारनं घरातून फरफटीत काढून मारलेला आहे. म्हणजे या मनुचे पिलावळ, जे मनुचा विचार या ठिकाणी देवेंद्र फडणवीस आणण्याचा प्रयत्न करतायत, त्या देवेंद्र फडणवीसाला आम्ही या ठिकाणी ठणकावून सांगण्यासाठी एकत्र आलो. देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्ही मुख्यमंत्री आहेत, तुम्ही या ठिकाणी भारतीय संविधानाप्रमाणे तुम्ही शपथ घेतलेली आहे, त्या भारतीय संविधानाप्रमाणे तुम्ही काम करा. तुम्ही मनुच्या ग्रंथाला शपथ घेतली नाही हे सांगण्यासाठी या ठिकाणी आम्ही एकत्र आलेलो आहे. आणि त्यांची जी पेशवाई ते अनुपात आहेत, त्या पेशवाई त्यांना जर माहीत नसेल तर 1818ला 1 जानेवारीला हेच बहादर आमचे पूर्वज होते, त्यांनी तुमची संस्कृती त्या तुमच्या मनुवादाला गाडण्यासाठी भीमा कोरेगावचा रणसंग्राम केलाय. ती पेशवाई बी आम्ही गाडली आणि नवीन जी तुम्ही अनुपात आहे ती पेशवाई बी या ठिकाणचा आंबेडकरी समुदाय, या ठिकाणचा माझ्यासारखा आंबेडकरी तरुण गाडल्याशिवाय राहणार नाही. हा इशारा या ठिकाणी आजच्या दिवसातून मी या ठिकाणच्या देवेंद्र फडणवीसला देतो आणि या मनुस्मृतीचा जाहीर निषेध करतो आणि एवढाच बोलून या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय भारत.
भीमसैनिकांचे जाहीर आभार मानतो, कारण की आजची घडी अशी झालेली आहे की मनुस्मृती म्हणजे यांचा ग्रंथ झालाय का काय? ज्या मनुस्मृतीला पूर्ण भारत देशात विरोध आहे ते जाळल्यावर जर गुन्हे दाखल होत असतील तर हे भडकाऊ शासन करताय काय?
संविधानावर याला चालायचं नाही, याला मनुस्मृतीवर चालायचं आहे. याचाच निषेध म्हणून आज अंबाजोगाई शहरामध्ये सर्व भीमसैनिकांच्या वतीने मनुस्मृतीचे दहन करण्यात येत आहे व त्यासाठी सर्वजण आले, त्याचे मी आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
असे वर्षापूर्वी प्रसिद्ध मोहम्मदाने जे महिलांना अधिकार व स्वातंत्र्य दिले होते, कालांतराने पोर्तुगीज असतील, इंग्रज असतील अथवा मुघल असतील, काही आज वेगवेगळ्या शक्तीने महिलांचे हे जे अधिकार आहेत ते काढून घेतले आणि पुन्हा मनुस्मृती दहन करून ते बाबासाहेबांनी पुन्हा परत महिलांना प्रदान केले. म्हणून आम्ही आज ह्या मनुस्मृती दिनाचा निषेध करून मनुस्मृती दहन करत आहोत.
आज या ठिकाणी बाबासाहेबांनी जाळलेली मनुस्मृतीचं दहन सर्व संघटना आणि पक्षाच्या वतीनं करण्यात येत आहे. बांधवांनो, माणसाला जनावराला त्या काळात किंमत होती, पण माणसाला किंमत नव्हती. आणि ज्या मनुस्मृतीनं जे महिलांना किंवा मागासवर्गावर जे अन्यायकारक अटी लादल्या होत्या त्या मनुस्मृती ग्रंथामध्ये ते बाबासाहेबांनी मनुस्मृती जाळली. आणि बाबासाहेबांना केवळ मनुस्मृतीच जाळली नाही, तर माणसाला, जनावरा, ढोरांना, सर्व जगातल्या तमाम माणसाला बाबासाहेबांच्या संविधानाच्या माध्यमातून तुम्हाला आम्हाला आज माणूस म्हणून जे संविधानाला अधिकार हक्क दिलेले आहे, हे अधिकार हक्काचं आज हनन हे RSS Bhajap करत आहेत. आणि म्हणून तुम्हा आम्हाला परत बाबासाहेबांचा विचार घेऊन रस्त्यावर आल्याशिवाय राहणार नाही. म्हणून माझी सर्वांना विनंती आहे, आपल्या घराघरामध्ये संविधान असलं पाहिजे आणि संविधानाच्या माध्यमातून काय काय आम्हाला अधिकार हक्क दिले ह्याचा पण आम्ही विचार केला पाहिजे आणि घराघरात संविधान वाचलं पाहिजे. आणि म्हणून स्मृतीचं दहन आपण या ठिकाणी केला, सर्वजण आलात म्हणून मी या ठिकाणी तुमचं सर्वांचा आभार मानतो. परत ह्या देशामध्ये मनुस्मृती परत RSS ह्या देशामध्ये रस्त्यावर आलेला आहे आणि तुमचे दिवसा आमचे दिवसा एवढ्या या ठिकाणी खून होत आहेत, म्हणून जागे व्हा, जागे व्हा एवढं बोलतो, थांबतो. जय भीम, जय.
विचार करा, ही मनुस्मृती किती विषारी असेल आणि मनुस्मृती जाळून भारतीय महिलांना स्वातंत्र्य देणाऱ्या महामानवास डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आमचा कोटी कोटी प्रणाम. आणि मनुस्मृती मूर्ती आम्ही दहन करण्यासाठी सर्व इथं जमा झालेलो आहोत. आम्ही परत एकदा मनुस्मृतीला मुर्दाबाद म्हणतो आणि याचा निषेध व्यक्त करतो. मुर्दाबाद, मुर्दाबाद,
मनुस्मृती मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद,
मनुस्मृती मुर्दाबाद.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.